नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत काळं तिखट. तर आता मी जास्त काही न बोलता तुम्हाला पटपट सांगते, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. मग त्यासाठी ना मी अगोदर तुम्हाला काही काही साहित्य घेतलं आणि ते किती किती घेतलं ते सांगते. सुरुवातीला ह्या एक किलो मिरची घेतली, याची देठं काढून स्वच्छ निवडून ह्या दोन तीन दिवस ह्याला ऊन दिले. आता हे ना मी पाव किलो तेल आणि हे ना दोनशे ग्रॅम मीठ आहे. हे काय आपल्याला आता भाजताना लागणार नाही, हे नंतर आपल्याला कुटायला देताना त्याच्या मिरच्या बारीक होत नाहीत म्हणून मग नंतर बी कुटण्यासाठी हे दोनशे ग्रॅम मीठ आणि हे पाव किलो तेल. हे तेल पण ना कडकडीत गरम करून थंड करून द्यायचे हे, म्हणून हे आता मी साईडला ठेवते, पण तुम्हाला सामान सांगण्यासाठी हे जवळ घेतले. आणि हे तेल मी आपला अंदाजेच घेतले, ते पाव किलो तेल एक किलो मिरच्यासाठी टाकायला, आणि हे तेल ना आपल्याला भाजताना लागणार आहे म्हणून हे जवळ घेतलं आहे. याचं काही मोजमाप नाही, हे आपण आपल्या अंदाजे टाकू शकतो. पण सर्रास ना कमी तेल वापरायचं मिरच्या मसाले मिरच्या भाजताना, का तर परत आपला मसाला डंकावर जास्त बारीक होत नाही, मोठाडा राहतो तसाच, चाळणी वाटं चाळणा चाळला जात नाही. म्हणून काही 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 मसाले कोरडेच भाजणार आहे, काही कमी तेलात भाजणार आहे, काही तळणार आहे. मग कोणते कमी तेलात भाजायचे, कोणते कोरडे भाजायचे आणि कोणत्याला जास्त तेल लागतं ते मी तुम्हाला आता सांगते. तर आता एक किलो मिरच्या, ह्या ना दीड किलो मिरच्या आणल्या होत्या, त्याची देठं काढून एक सव्वा किलो भरली मिरची, म्हणजे पाव किलो देठं निघाली दीड किलोमध्ये माझी. आणि ती पाव किलो मी साईडलाच ठेवली लाल तिखटासाठी. आणि एक किलो बरोबर देठं काढून एक किलो मोजून घ्यायची, देठासहित घ्यायची नाही, कारण मिरची आपली ओली असती, देठं जास्त असतात, खराब असतं काही, म्हणून देठं काढलेली एक किलो मिरची घ्यायची. त्याच्यासाठी आता इथं मी तुम्हाला साहित्य सांगते. हे खोबरं पाव किलो खोबरं मी खिसून घेतलेलं आहे. हे आपला कांदा ओला असताना एक किलो आणि हा कट करून वाळून हा पाव किलो झालेला आहे. आणि आपले हे धणे पाव किलो आहेत, हे पण मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. इथे ना हे आपलं हळकुंड, तर हे हळकुंड ना पन्नास ग्रॅम आहे आणि ही सुंठ पंचवीस ग्रॅम आहे. आणि ही आपले द दगडी फूल, हे दगडी फूल ना मी दहा ग्रॅम घेतलेलं आहे. तर हे वेगळं का घेतलं आहे, तर हे आपल्याला जास्त तेलात तळायचं आहे म्हणून. हे धणे कोरडेच भाजायचे आहेत, मिरच्या पण कोरड्याच भाजायचे एक चमचा तेल टाकून, आणि कांदा आणि खोबरं पण थोडं थोडं तेल टाकून भाजायचं आहे. मिरच्या, खोबरं आणि कांदा थोडं थोडं तेल त्यात टाकून भाजायचं, धणे कोरडेच भाजायचे. आणि ह्या तीन वस्तू जास्त तेलात आपल्याला तळून घ्यायच्या आहे, त्या हळकुंड, सुंठ आणि दगडी फूल. तर हे दगडी फूल ना मी दाखवण्यासाठी तुम्हाला इथं ठेवलं आहे. माझ्या सासूबाईंकडूनच मी हा मसाला कसा करायचा हा मी सासूबाईकडून शिकलेली आहे. तर त्यांनी मला नवीन असताना सांगितलं होतं की हे दगडी फूल आहे ना, हे झाडाच्या काही झाडं असतात म्हणा, त्याच्या साल जी असते त्या सालाला हे येतं, मग ती सालीपासून काढताना ना त्याला असं झाडाची खोडाची अशी साल येते. मग हे ना दगडी फूल स्वच्छ करून घ्यायचं कधी पण निवडून. हो का, असे त्याला तुम्हाला दाखवण्यासाठी मी ठेवले, साल येते. तर माझ्या मी हे दगडी फूल स्वच्छ करताना त्या दगडी फुलामध्ये ना इतका कचरा निघाला, म्हणजे आपल्या झाडाची साल निघाली. तुम्हाला माहिती असावं नवीन मुलींना, म्हणून मी सांगण्यासाठी हे कचरा पण ठेवलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी की ह्या दगडी फुलात कसा कचरा असतो ती. आता दुसरे मसाले दाखवते तुम्हाला. हे ना कोरडेच मसाले भाजायचे आहेत, म्हणून त्यासाठी ना मी आता इथे ना हे तीळ घेतलेलं आहे. तर हे तीळ आहे ना पन्नास ग्रॅम तीळ तीळ आहे. नंतर ही खसखस ही पण पन्नास ग्रॅम आहे आणि ही आपली मोहरी, तर मोहरी पण ही आपली पन्नास ग्रॅम आहे. तर मोहरी, खसखस आणि तीळ हे पन्नास पन्नास ग्रॅम आपण सुरुवातीला एकदम कोरडेच भाजणार आहोत. आता हे आपल्याला हे पण कोरडेच भाजायचे मसाले आपल्याला, पण आता हे हे मसाले भाजल्यानंतर हे मसाले भाजायचे. तर तर हे कोरडेच मसाले हे आता याचं प्रमाण सांगते तुम्हाला एक किलो मिरचीसाठी. तर सुरुवातीला ना तुम्हाला मी ह्या त्रिफळ्यापासून दाखवते का तर हे त्रिफळा आहे ना हा दहा ग्रॅम आहे, पण ह्या त्रिफळ्यांना निवडून घ्यायचा का तर ह्या त्रिफळ्याच्यामध्ये ना हो का हे अशा बिया असतात त्या, आणि ह्या बियामुळं ना ही बिया जर चुकून ह्याच्यात राहिल्या ह्या त्रिफळ्यामध्ये तर त्या मसाल्याला म्हणा असा उग्र वास येतो, असं माझ्या सासूबाईनं मला सांगितलं, म्हणून मी त्यांचं ऐकून तसंच करते, त्याच्या बिया काढते. मग एवढ्या त्रिफळ्यामध्ये ना एवढ्या बिया निघाल्या, मग हे दाखवण्यासाठी मी हे कचरा ठेवला होता. आता मी हा साईडला ठेवून देते, तुम्हाला सांगण्यासाठी मी ठेवला होता. आता आपला हा त्रिफळ त्रिफळा आहे तो दहा ग्रॅम, नंतर नागकेशर हा पण दहा ग्रॅम, नंतर आपली ही रामपत्री, तर ही रामपत्री पण दहा ग्रॅम, ही जा जावित्री ही पण दहा ग्रॅम, ही उंची शहाजिरी, तर ही शहाज उंची शहाजिरी पंचवीस ग्रॅम, ही आपली जिरे हे पण पंचवीस ग्रॅम, नंतर ही मोठी विलायची ही दहा ग्रॅम, ही लवंग लवंग घेतली पंचवीस ग्रॅम, मिरी ही मिरी पंचवीस ग्रॅम, ही लवंग पंचवीस ग्रॅम, नंतर हा आपलं चक्रीफूल दहा ग्रॅम, तर आणि त्रिफळा दहा ग्रॅम. हे तुम्हाला नागकेशर सांगितलं नाही, दहा ग्रॅम नागकेशर दहा ग्रॅम, त्रिफळा दहा ग्रॅम, चक्री फूल दहा ग्रॅम, रामपत्री दहा ग्रॅम, जावित्री दहा ग्रॅम आणि ही आपली दालचिनी पंचवीस ग्रॅम. मग तुम्हाला समजलं असेल आता सामाईन, आणि काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी नंतर सांगते. आणि आता हे आपल्याला भाजण्यासाठी ना मी इथे ही लोखंडाची पाठी घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आता ह्या पाठीत का मोठी पाटी घेतली, मोठी का घेतली पाटी का तर आपल्या मिरच्या लवकर भाजाव्या, छोट्या कढईत भाजल्या नसत्या म्हणून. तर मी आता सुरुवातीला ना हे कोरडेच भाजून घेते. मोहरी, खसखस आणि तीळ. आता ना तुम्हाला सर्व भाजताना दाखवायचं म्हणलं की व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मी हे आता सर्व भाजून घेते आणि नंतरच तुम्हाला दाखवते. आणखीन एकदा सांगते, सुरुवातीला हे कोरडेच भाजणार, हे पण मसाले मी सर्व कोरडेच भाजणार आणि नंतर हे कमी तेलात धने पण कोरडेच भाजणार, हे दोन्ही कमी तेलात एक एक चमचा तेलात भाजणार, मिरच्या पण कोरड्याच भाजणार आणि जास्त तेलात म्हणलं तर ह्या तीन वस्तू भाजणार. तर मी आता भाजते आणि सगळं भाजायचं झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते. तर मी ना तुम्हाला सामानामध्ये तमालपत्र सांगायचं विसरले. हे दहा ग्रॅम तमालपत्र घेतले मी, हे पण कोरडंच भाजायचं. तर मी ना सामान कोरडं भाजून घेतले, तुम्ही पाहू शकता मी हे मसाले सर्व मसाले कोरडेच भाजून घेतले. तर हे एकत्रच के करायचे आता मस मसाले. आणि हे पण मी कोरडंच भाजून घेतले तिन्ही, पण हे एकत्र करायचं नाही, खसखस ना अशी चिकट होती, मग ती म्हणून परत ती चाळली जात नाही, मग ती वेगळीच ही करायची, मग ती वेगळीच ठेवली मी. आणि इकडे ना मी धणे पण भाजायला घेतले. तर आता हे जरा काळसर कलर येऊस तर हे भाजायचे. धणे आणि कांदा ह्याला ना ब काळा कलर येऊन द्यायचा का, तर त्याच्यामुळेच आपल्या मसाल्याला काळा कलर येतो, का तर कारण त्याचं नावच आहे काळा तिखट म्हणून. मग त्याच्यासाठी धणे आणि क खो खोबरं आणि कांदा एकदम असा काळा भाजायचा. तर मी आता भा सर्व भाजल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मी ना आता कोरडे मसाले आधी भाजून घेतले, नंतर तुम्हाला दाखवते. मी कोरडे मसाले आधी भाजले, नंतर आधी हे भाजले, नंतर हे भाजले, ह्याला उगं ओबडधोबड, आणि नंतर आपली खोबरं भाजलं, हे धने भाजले तुम्ही पाहू शकता, तमालपत्र भाजलं. हे कांदा आहे ना याला भर चांगलं स पाच सहा पळी तेल टाकून कांदा आपला तळून घेतल्याने केला. नंतर हे दगडीफूल पण तसंच हे की तळलं, नंतर ही सुंठ तळून घेतली आणि आता ना मी हे हळकुंड तळत आहे आणि शेवटला नंतर मी मिरच्या भाजून घेणार आहे. तर आता सगळे मसाले झालेत आपले भाजून, आता थंड झाल्यानंतर भरतानीच तुम्हाला दाखवते. आणि मिरच्या पण भाजून घेते आता कोरड्या. आता हे हळकुंड ना फुटूस तर भाजायची, हे जे पोटं फुटूस तर असं म्हणजे टम्म होस तर ते, मग सगळं झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो मी ना थोडं थोडं तेल टाकून आपल्या मिरच्या पण भाजून घेतल्या, असा कलर येऊन दिला मिरच्यांना. आता सर्व भाजल्यानंतर कुटायला देताना तुम्हाला <clears throat> दाखवते. तर आपले मसाले टाकण्यासाठी आपलं तेल ना कडकडीत, ते जे पाव किलो तेल आपण घेतलं ना ते कडकडीत गरम करून घेतले. मग हे कडकडीत गरम झाले कसं ओळखायचं, तेल गरम के झालं की त्यात एक लसणाची कुडी टाकायची, ती अशी लगेच तेलात वरी आली ना मग की समजायचं आपलं तेल कडकडीत गरम झालं. मी आता गॅस बंद केला आहे आणि आपली ही तेलाची लसणाची कुडी ना ते काढून घेते.
आणि आता आपलं हे तेल आहे ना, हे तेल तुम्ही पाहू शकता, तेल आपलं थंड होऊन देते आणि पूर्ण थंड झाल्या बॉटलमध्ये भरून मसाला कुटायला जाताना ते देते. तर मैत्रिणींनो आपले मिरच्या भाजलेल्या, कोरडे मसाल्याचे खडे मसाले, धणे हे एकत्र केले. परत आपलं ही कांदा वेगळाच बांधलाय, आपला खोबरं वेगळंच बांधले, परत हे मीठ, हे तेल आणि याच्यात खसखस आणि तीळ आणि मोहरी वेगळीच बांधली. का तर खसखस आहे ना असे चा चाळणी वाटं परत तिखट चाळताना ती वरी राहती, मग ती आपलं तिखट व्यवस्थित चाळलं जात नाही. मग आधी हे मसाले कुठल्यास चाळून नंतर ही खसखस कांदा, खोबरं, कांदा, खसखस हे नंतर त्यात मिक्स करायची. आणि आपले जे आपण हळकुंडनं ही होती ना सुंठ, ती पण जरा मी परत फोडून घेतली, कारण ती पण आपले व्यवस्थित बारीक होत नाही, ती मोठाड तशीच राहते, चाळणी वाटं चाळली जात नाही. म्हणून नंतर आता हे कुटल्यानंतर त्या जे कांडपवाले आहेत त्यांना सांगायचं हे नंतर कुटा म्हणून आणि चाळा म्हणून. मग मी अशा प्रकारे हे देते आता स मसाला कुटायला आणि कुटून आल्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर मैत्रिणींनो आपला मसाला पण लगेच कुटून आलेला आहे. तर मी जी तुम्हाला अडीचशे एम एल तेल सांगितलं होतं ना, त्यातलं सुद्धा का निम्मं तेल वापस दिलं त्या मावशींनी. आणि आपला मसाला पाहू शकता तुम्ही किती छान झाला आहे, ते तिखट एकदम झणझणीत झालं आहे, वास तर इतका छान यायला की बस. तुम्हाला जर माझा मसाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा.